नाशिक महापालिका महासभेतील ही शनिवारची घटना. वाद नंतर बाचाबाची आणि एकमेकांच्या अंगावर धावून जात पालिका महासभेच्या मर्यादांचं उल्लंघन करत राष्ट्रवादीचे नगरसेवक गजानन शेलार आणि काँग्रेसच्या नगरसेविका हेमलता पाटील यांनी एकमेकांचा एकेरी उल्लेख करत वाद घातला. नाशिकच्या राजकारणात राष्ट्रवादीचे जुने जाणते नेते आणि अजित पवार यांचे निकटवर्तीय ही गजानन शेलार यांची ओळख आहे. मात्र मित्रपक्षांमधल्या दोन नगरसेवकांमधल्या या हमरी तुमरीनं दोन्ही पक्षांची इभ्रत चव्हाट्यावर आली.
मुळामध्ये हेमलता पाटील स्वतःला फार शिष्ट समजतात, आम्ही त्यांच्याबद्दल आदर व्यक्त करतो. गजानन शेलारनी कधी एक रुपया कोणाचा खाल्लेला असेल तर दाखवून द्यावं. टक्केवारी किंवा मिलाफी करून आम्ही सभा उधळण्याचं काम करत नाही, सभा चालवण्याचं काम करतो. यांचे कामं ते आहे आणि ते आमच्यावर जर का आक्षेप घेत असतील तर ते आक्षेप आम्ही सहन करणार नाही. एकदा बोलले, दोनदा बोलले वेगळी गोष्ट आहे. सतत तिथून आवाज जर का चढवत असतील तर त्यांच्यापेक्षा आमचा आवाज जास्त आहे.
घडल्या प्रकाराबाबत पोलिसात धाव घेणार असल्याचं काँग्रेसच्या नगरसेविका हेमलता पाटील यांनी सांगितलं. मात्र अजूनही त्यांनी कुठलंही पाऊल उचललं नाही. यामागे तडजोडीचं राजकारण किंवा दबावतंत्र तर नाही ना, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय.
हा जो एकेरी उल्लेख झाला किंवा ज्या पद्धतीने ते माझ्या अंगावर धावून आले, हा सगळा ज्याच्या त्याच्या संस्कृतीचा भाग आहे. आपण कसं वागायचं आहे ज्याचं त्यांनी ठरवलं पाहिजे. परंतु माझी स्पष्ट भूमिका होती की आजची महासभा जर चांगल्या पद्धतीने चालू शकत होती तर गजानन शेलार डायसवर जाऊन त्यांनी कशासाठी भांडणं केली?
तर नाशिककर महिलांनी या घटनेवर तीव्र संताप व्यक्त केला.
लोकप्रतिनिधी महिलेवर अशा प्रकारचा हल्ला होणे किंवा एकमेकाच्या अंगावर धावून जाणे हा प्रकार पुढारलेल्या महा महाराष्ट्राला शोभणारा बिलकुलच नाही आहे. त्यामुळे प्रत्येक महिलेमध्ये संतापाची चीड आहे या घटनेवरून. आणि या घटनेवरून असे दिसून येते की जर महिला लोकप्रतिनिधी सुरक्षित नसेल तर नंतरच्या स्त्रिया काय सुरक्षित असतील, एरवी रस्त्यांवर स्त्रिया काय सुरक्षित राहू शकतील.
एकीकडे तुम्ही कौतुक करता आणि एकीकडे त्याच महिलेवरती तुम्ही हात उचलता का? महिलेने आवाज उठवला म्हणजे काही चुकी केली का?
या निंदनीय प्रकारावर नाशिकच्या महापौर रंजना भानसी यांनी माध्यमांना कुठलीही प्रतिक्रिया देण्याचं नाकारलंय. मात्र घडल्या प्रकाराचा निषेध करत असं सांगत वेळ आल्यास आमचे अधिकार वापरू असं ठोकळेबाज उत्तर दिलंय. Kiran Tajane, Zee Media, Nashik.